हॅलो, नमस्कार. तर आज मी घरच्या घरी फेस पॅक कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. अगदी घरच्या साहित्यात, म्हणजे एकाही रुपा रुपया खर्च न करता. तर बघा, त्यासाठी मी घेतलं आहे गुलाबाचं फूल, जे की माझ्या गॅलरीतल्या झाडाचं, गुलाबाच्या झाडाचं. आणि कोरफड काढलेलं मी आज, कारण माझ्या केसांना आज लावायचं होतं मला. मग ते थोडंसं राहिलेलं केसांना लावून राहिलेलं म्हणून ते इथे मी वापरते. आणि थोडंसं दूध घेतलं आहे. तर त्यासाठी हे बघा, कोरफडीचा गर आहे थोडासा तो. मी नेहमीच असं करते, जेव्हा मी केसांना लावण्यासाठी कोरफड काढते तेव्हा मी राहिलेला तो फेस पॅक करण्यासाठी वापर करते त्याचा. तर दूध आणि हे गुलाबाचं फूल बघा किती मस्त आहे. त्याला पण खूप दिवस झालेले झाडावर येऊन. तर मग आज मी ते यासाठीच ठेवलेलं, मी काढलं नव्हतं, तर ते आज मी काढले फेस पॅकसाठी. तर त्यासाठी बघा मी गुलाबाच्या नऊ दहा पाकळ्या घेते इथे. बघा किती छान तशा जाड जाड छान रंग पण आहे. मागे खूप अशी तीन तीन चार चार फुलं यायची झाडाला, पण आता यावेळेस तर आता बऱ्याच दिवसातून एकच आलेला आहे. तर त्या त्या पाकळ्या बघा पूर्ण अशा दुधामध्ये मी हे करते, बुडवते आणि मग ते आता मी कुस्करेल. त्यांचा पूर्ण असा रस त्या दुधामध्ये उतरला पाहिजे. अशा कुस्करून घ्यायच्या छान मस्तपैकी. कोरफडीचे अनेक फायदे आहेत चेहऱ्यासाठी, केसांसाठी. मी तर नेहमी केसांना लावते कोरफडीचा गर. आणि खोकल्यासाठी पण अजूनही काही उपयोग आहेत, मला तर एवढे माहिती एवढेच माहिती आहेत. तर अजून काय कशा कशासाठी उपयोग होतो कोरफडीचा तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. आणि तुम्ही असा करू शकता घरच्या घरी, अगदी मस्त. याने चेहरा खूप छान सुंदर ना टाईट होते आणि छान असा चमकतो चेहरा. आणि हे ग्लो येतो असा चेहऱ्याला, गुलाबी गुलाबी रंग येतो मस्त. आणि ओठही जर काळवंडले काळपट झाले असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ओठांनासुद्धा लावू शकता हा फेस पॅक, ओठांना पण तुम्ही यूज करू शकता. तर बघा असं पूर्णपणे कुस्करून घेते मी गुलाबाच्या पाकळ्या दुधामध्ये छान अशा.
हे बघा, दुधाचा रंगसुद्धा पूर्ण गुलाबी गुलाबी झालेला आहे आणि छान दिसतो. बघा किती छान रंग दिसतोय. पाकळ्या पण पूर्ण कुस्करल्या आहेत, त्यामध्ये मिक्स झालेल्या आहेत. छान रंग आले बघा, दुधाचा रंगच बदलला पूर्णपणे, गुलाबी गुलाबी झाले. आणि आता हे टाकते कोरफडीचा गर. एका वेळेस एवढा खूप होतो चेहऱ्यासाठी लावण्यासाठी, बस एवढा. तो पण छान असा मिक्स करून घ्यायचा दुधामध्ये. आणि हे ना हातानेच करायचं, बोटाने, म्हणजे कसं ते व्यवस्थित झाले की नाही आपल्या बोटाला ते जाणवतं. आणि चमच्याने केलं ना की मग लवकर असं आपल्याला समजत नाही की झाले व्यवस्थित की नाही. आणि हाताने पूर्ण असं आपल्याला मिक्स पण करता येतं. कोरफडीचा गर कुठे कुठे असं जाड राहिलेलं असतं ते पण त्यामध्ये मिक्स करता येतं आपल्याला बोटांच्या सहाय्याने. तर बघा, हे बघा असं थोडं थोडं राहिलं ते करते. चमचने असं आपल्याला समजत नाही लवकर आणि ते लवकर होतही नाही. मस्त चेहरा होतोय आणि गोरा गोरा दिसतो असा. उन्हा उन्हाळी तर खूपच उपयोग होतो या फेस पॅकचा, उन्हाळ्यात थंडीमध्ये सुद्धा. हे बघा झालेलं आहे आता बनून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की करून बघा हा फेस पॅक. बघा तुम्हाला काय वाटतं, कसा होतो चेहरा, रिझल्ट कसा मिळतो तुम्हाला, तर ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.